नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण आज विषय घेऊन आलेलो आहोत लिंबू लागवड विषयी संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आपल्याला लिंबू लागवड विषयी कोणकोणची माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला की जमीन निवडायची, जमीन कशी असावा असावा. दुसरं काम आहे मित्रांनो, आपल्याला व्हरायटी म्हणजे कोणत्या जातीचं लिंबू आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं आहे किंवा मागणी आहे. आणि तिसरी गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला रोपं कोणत्या कशी पाहिजेत, रोपं म्हणजे कोणत्या क्वालिटीची रोपं पाहिजेत. आणि चौथं काम आहे मित्रांनो, आपल्याला दोन ओळीतील अंतर, दोन रोपातील अंतर. आणि पाचवं काम आहे मित्रांनो, रोप लावता वेळेस घ्यायची काळजी. तर ही सगळी माहिती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम तुमच्यासमोर शेअर करीत आहे. तरी हा व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, चला आपण जे पहिलं काम आहे आपल्याला, जे की आपल्याला जमीन कोणत्या प्रकारची पाहिजे. जमीन मित्रांनो आपल्याला दोन प्रकारची जमीन चालते. ती म्हणजे पहिले मुरमाड जमीन असावा, पाण्याचा चांगला निचरा होणारी, आणि दुसरी म्हणजे नॉर्मल काळी जमीन असावा, त्याच्यात त्याच्यात बी पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. अशा ह्या दोन प्रकारच्या जमिनीमध्ये लिंबू बाग चांगली येते. आता मित्रांनो, आपल्याला लिंबू ला लागवड कोणत्या जमिनीमध्ये करायची नाही, तर ते मित्रांनो आपल्याला चुनखडीयुक्त जमीन जर असेल तर त्या शेतामध्ये मित्रांनो आपल्याला लिंबू लागवड करायची नाही. चोपन जमीन असेल त्या शेतामध्ये आपल्याला त्या जमिनीमध्ये आपल्याला लिंबू लागवड करायची नाही. आणि भरपूर काळी जमीन जर असेल त्या शेतामध्ये बी आपल्याला लिंबू लागवड करायची नाही. का की आपल्याला अडचणी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला फुल सेटिंग करायची असती त्यावेळेस अडचण येणार, ताण बसणार नाही काळ्या जमिनीमध्ये. त्याच्यामुळे काळ्या जमिनीमध्ये मित्रांनो आपल्याला जास्त काळी जमीन असेल तर त्या काळ्या जमिनीमध्ये आपल्याला लिंबू लागवड टाळावी. ही झाली मित्रांनो जमिनीविषयी माहिती.
दुसरं मित्रांनो आपल्याला व्हरायटी म्हणजेच लिंबोणीची जात, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या लिंबाला सर्वात जास्त मागणी किंवा आपल्या इकडं सर्वात जास्त आपल्याला लिंबू कोणचं आपल्या बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त कोणचं लिंबू चालतं, तर मित्रांनो त्याच्यामुळं आपल्याला व्हरायटी चॉईस करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो आपल्याला कमीत कमी तीस वर्ष तरी बाग चालावा लावल्यापासून, त्या पद्धतीनं आपल्या रोपाची व्हरायटी चॉईस करायची आहे. त्याच्यामुळं दोन जाती आहेत, त्या म्हणजे आपल्याला की एक आहे मित्रांनो शाही शरबती, दुसरे फुले शरबती. ह्या दोन्हीपैकी कोणची एक व्हरायटी तुम्ही चॉईस करू शकता. ही जी पाठीमागं बाग बघताय तुम्ही, तर ही आपली बाग आहे मित्रांनो शाही शरबती. ह्या दोन्ही म्हणजे शाही शरबती आणि फुले शरबती व्हरायटी दोन्हीपैकी कोणची एक चॉईस करू शकता. म्हणजे आपला बाग तीस वर्ष चाल चालावा, आपल्याला फळं चांगल्या पद्धतीने त्या बागेने द्यावा आणि बाजारपेठेमध्ये आपल्याला फळं विकताना काही अडचण येऊ नये, याकरिता मित्रांनो आपल्याला व्हरायटी चॉईस करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अंतर खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला तीस वर्षे बाग ठेवायचे म्हणल्याच्या नंतर झाडं खूप मोठे होणार आहेत, त्याकरता आपल्याला आताच आपल्याला नियोजन करावं लागेल. त्याकरता दोन ओ ओळीतील अंतर किंवा दोन रोपातील अंतर किती असला पाहिजे, म्हणजे आपल्याला मशागत करायला, लिंबू काढायला, नंतर आपल्याला जे दरवर्षी आपल्याला कटाई करायची असते खालच्या फाट्याची, वाळलेल्या काड्या हे बाहेर का बागेच्या बाहेर काढायच्या असतात, त्याच्यामुळं आपल्याला आपल्याला थोडा पेस राहायला पाहिजे, लिंबू काढायला थोडा पेस राहायला पाहिजे. त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला अंतर हे खूप गरजेचं, अंतर माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो सर्वात चांगला अंतर लिंबूनी बागेसाठी वीस बाय वीस म्हणजे दोन ओळीतील अंतर वीस फूट, दोन रोपातील अंतर वीस फूट असणं हे खूप गरजेचं आहे. हे झालं अंतरविषयी माहिती. आणि मित्रांनो ह्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला रोप कोणत्या क्वालिटीचं पाहिजे हे एक असणं, हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो आपल्याला रोप कोणत्या क्वालिटीचं पाहिजे, तर मित्रांनो आपल्याला रोप घेता वेळेस आपल्याला जे खात्रीशीर रोपवाटिका रोप देते आहे पहिले काही वर्षापासून, त्याच रोपवाटिकेतून रोप घ्यावा. नंतर मित्रांनो रोप लय छोटं बी नसून आहे, लय मोठं बी नसून आहे, रोप असावा दीड ते दोन फुटाच्या आतमधलं रोप असावं, दोन अडीच फुटाच्या आतमधलं, म्हणजे दोन फुटात दोन फु दीड फूट ते अडीच फूट यामधलं रोप असावा. या क्वालिटीचं रोप घ्यावा आणि निरोगी असावा, ह्या प्रकारचे रोप असावं मित्रांनो. त्याच्या पुढची कोणची काळजी घ्यायची, तर मित्रांनो आपल्याला रोप लावता वेळेस कोणची काळजी घ्यायची आहे, तर मित्रांनो आपल्याला रोप लावता वेळेस मित्रांनो रोपाला काय असे आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी बघतोय की जे सी बीने खड्डे खांदा, शेणखत भरा, किंवा दोन बाय दोन, अडीच बाय अडीच, खोली दोन फूट असं काही करायची गरज नाही मित्रांनो. जे आपल्याला रोप रोपवाटिकेतून रोप येते त्याला जी पॉलिथिन असते म्हणजे कॅरी बॅग, ती कॅरी बॅग तेवढी तेवढीच माती ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये जावा एवढाच खड्डा खांदायचा आहे. त्याला लय झालं एक एक ते दीड फूट खड्डा जर खांदला आपल्या टिकावाच्या साहाय्याने, खोऱ्याच्या साहाय्याने तरी चालतो मित्रांनो. लय खोल खड्डा खांदायची गरज नाही. आणि लय तुमची जर मुरमाड जमीन असन तर खड्डे खांदून लावा मित्रांनो. लयच खडकाळ जमीन जर असन तर आपल्याला खड्डे जेसीबीनंच खांदून लावा लागेल. पण जर तुमची व्यवस्थित आपला फुटभर खड्डा होतो या, लय झालं एक दीड फूट वावरी आहे मुरमाड जमिनीत बी आणि काळ्या जमिनीत बी, तर मित्रांनो आपल्याला तिथं टिकावाच्या साहाय्यानं जरी खड्डा केला तरी बी चालतंय. त्याच्यामुळं काय अशी काय जेसीबीनं खड्डे खांदावं, फक्त मार्कआउट व्यवस्थित टाकायचं मित्रांनो. वीस बाय वीसवरच झाडं आलं पाहिजे अशी काळजी घ्यायची लोप रोप लावता येस मित्रांनो. जर मित्रांनो ही माहिती तुम्हाला जर चांगली वाटली असली तर यूट्यूब चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा. जर अजून काय माहिती पाहिजे असली तर कमेंटमध्ये सांगा की आम्हाला ही माहिती लिंबूनी बागेबद्दल पाहिजे. तर तुमच्या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो तुमच्यासोबत मी पुढे दुसरी माहिती कोणची पाहिजे तर ती शेअर करेन. धन्यवाद.